सलग तीस वर्ष सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण सेवा देणाऱ्या आदर्श करिअर अकॅडमीचा नवा उपक्रम. अकरावी आणि बारावीसाठी प्रवेश सुरू. संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य तीन एकोणसत्तर पंचावन्न शून्य शून्य आणि पंच्याऐंशी बावन्न शहाऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद.
संघटना आणि स्वाभिमानी पक्षाच्या पुनर्बांधणीचा सुरुवात तीन फेब्रुवारीला उस्मानाबाद तुळजापूरला जी राज्य कार्यकारिणी झाली त्या राज्य कार्यकारिणीमध्ये निर्णय झालेला होता आणि त्या निर्णयानुसार पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी पक्ष आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना वाढवण्याच्या दृष्टिकोनातून जोरदार सुरुवात करायची अशा प्रकारचा निर्णय झाला. आणि त्याची सुरुवात म्हणून पहिल्यांदा गेल्या वीस वर्षामध्ये या चळवळीनं काय काय दिलं, मग तो सर्वसामान्य माणूस असेल किंवा शेतकरी असेल, शेतमजूर असेल, सर्वसामान्य माणसाला ताटपणानं जगायला खऱ्या अर्थानं या चळवळीच्या माध्यमातून एक संधी दिली गेली. मग याची जाणीव किंवा याचा या या बाबतीत सर्वसामान्यांच्या जनभावना काय आहेत ही तपासण्यासाठी म्हणून आम्ही पुन्हा एकदा नव्यानं सभासद नोंदणीचा निर्णय घेतलेला आहे आणि ही सभासद नोंदणीची मोहीम आता गावोगावी आम्ही सुरू करतो. ही नोंदणी करत असताना मधल्या काळामध्ये वीस वर्षाचा काळ गेलेला आहे, त्या जे आणि मग ह्या काळामध्ये अनेक जणांना आमच्याबरोबर यायचं होतं, परंतु काहींना मगाशी रामदास कोळी म्हणाले तसं कोणी निमंत्रण दिलं नाही किंवा त्यांचा संपर्क झालेला नाही, किंवा जे समाजामध्ये आज जे काही चाललेलं आहे, आजूबाजूला जे काही घटना घडतायत त्याच्यामध्ये जे अस्वस्थ आहे त्या अस्वस्थतेमुळं खऱ्या अर्थानं एक सर्वसामान्यांच्या प्रश्नावर काम करायला मिळणारं एक व्यासपीठ म्हणजे स्वाभिमानी पक्ष आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना. स्वाभिमानी शेतकरी संघटना ही शेतकऱ्यांच्यासाठी, शेतमजुरांच्यासाठी करणारी संघटना आणि स्वाभिमानी पक्ष हा खऱ्या अर्थानं व्यापकपणानं सर्वसामान्य लोकांच्यासाठी काम करणार आहे. कारण मुळामध्ये आमची पक्षाची ध्येयधोरणच अशी आहेत की सज्जनांनो नेबळटपणा सोडा, राजकारणामध्ये या तरच खऱ्या अर्थानं राजकारणाची गटारंगा साफ होईल, ही अशी आमची भूमिका. स्वच्छ चारित्र्य आणि खऱ्या अर्थानं कर्तृत्व यांना जातीपातीच्या पलीकडे जाऊन न्याय देणं हीच स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आणि स्वाभिमानी पक्षाची भूमिका आहे. आणि त्या माध्यमातून अशा वेगवेगळ्या थरातून लोकांना एकत्रित करून एक स्वाभिमानी परिवार हा तळापासून मजबूत करणं हा उद्देश होता आणि त्याचाच एक भाग म्हणून आज उद्योजक असणारे संदीप कारंडे असतील किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये गेली सव्वीस वर्षे काम करणारे रामदास कोळी असतील, या लोकांनी स्वाभिमानीच्या प्रवाहामध्ये येण्याचं मा यावं असं त्यांना वाटलं आणि त्या पद्धतीनं ही सुरुवात आहे.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.